श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या व्लॉग स्वामींच्या या यूट्यूब चॅनलवर. स्वामी तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करोत हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. आजचा विषय म्हणजेच व्यसनमुक्ती. मद्यपान, धूम्रपान, व्यसनमुक्तीसाठी गुरुमाऊलींनी सांगितलेली प्रभावी सेवा व उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या सभोवताली असे बरेच कुटुंब आहेत की त्यांना त्यांच्या कुटुंबातील स्त्रियांना अशा समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यांचा नवरा, भाऊ, सासरे असे कितीतरी लोक आहेत की जे व्यसनाच्या आहारी गेले आहेत. त्यांना हे सर्व माहीत असतं की व्यसन हे आपल्यासाठी चांगले नाही. अशी लोकं स्वतः व्यसन करून स्वतःच्या आयुष्याचं वाटोळ तर करतातच आणि परिवाराचेही नुकसान करतात. जर घरात एकतरी व्यसनी व्यक्ती असेल तर त्याचा त्रास संपूर्ण कुटुंबाला सहन करावा लागतो. अशा घरात माता लक्ष्मीसुद्धा टिकत नाही. कितीही कष्ट करतो तरी माता लक्ष्मी आमच्या घरात राहीना. तुमच्या घरात माता लक्ष्मी कशी राहणार सांगा? तुम्ही व्यसन करून येणार, घरात दंगा कटकटी करणार, वाद करणार, तुमच्या पत्नी, मुलाबाळांना, आईला तसेच लहान मुलांना मारहाण करणार आणि तोच परिणाम तुमच्या लहान मुलांच्यावरही होणार. तुमची पत्नी तुमची खरी घरची लक्ष्मी असते आणि जर तिला तुम्ही मारहाण करत असाल तर तुमच्या घरी लक्ष्मी टिकेल का हो? अजिबात टिकणार नाही. आणि कष्ट करून आलेले पैसे तुम्ही जर व्यसनात घालवणार असाल, ज्याचा तुम्हाला कवडी मोलही फायदा नाही, उलट तोटाच आहे, त्या ठिकाणी पैसे राहतील का? त्या घरात लक्ष्मी टिकेल का? अशा अनेक स्त्रिया आहेत की त्यांचे नवरे व्यसनाधीन आहेत. त्यांना अनेक सेवा करतात, पूजा करतात. अनेक स्त्रिया अशा आहेत की आपला नवरा सुधरावा, त्याने व्यसन सोडावे, त्यासाठी त्या अनेक उपाय करत असतात, अनेक सेवा करत असतात. त्याचपैकी दोन सेवा ज्या अतिशय प्रभावीशाली आहेत, जर तुम्ही याआधी या सेवा केल्या नसतील, स्वामींच्या या सेवा अत्यंत प्रभावशाली आहेत, तुम्ही नक्की करून बघा. जो कोणी व्यसनी व्यक्ती तुमच्या घरात असेल त्याच्यात नक्कीच फरक पडेल. 45 दिवसांची ही सेवा आहे, तुम्हाला नक्कीच करायची आहे, तुम्ही नक्की करून बघा. 45 दिवस ही सेवा न चुकता करायची आहे. त्यातील पहिला उपाय मी तुम्हाला सांगते, जो तुम्हाला 45 दिवस करायचा आहे. हा उपाय करताना तुम्हाला मासिक धर्म आले किंवा सूतक आले तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता, परंतु सलग 45 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जो दुसरा उपाय आहे त्या उपायामध्ये किंवा त्याला सेवा पण म्हटलं जातं, त्या सेवेमध्ये तुम्हाला जर मासिक धर्म किंवा सूतक आले तर तुम्ही त्या 4 दिवसांमध्ये ही सेवा करायची आणि ती कशा पद्धतीने करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण आपल्याला सेवा अजिबात चुकवायची नाही. 45 दिवस सलग सेवा करायची आहे. पहिला उपाय कोणता? तर एक ग्लास पाणी घ्यायचे आहे, त्यात 4 ते 5 काळ्या मिऱ्या टाकायच्या आहेत. ते पाणी आपल्याला गॅसवर उकळायला ठेवायचे आहे. एका ग्लासचे अर्धे ग्लास पाणी झाले पाहिजेत, म्हणजे ते पाणी आपण आटवायचे आहे. एका ग्लासचे अर्धा ग्लास पाणी झाले पाहिजेत, इतकं ते आपल्याला उकळवायचं आहे, जेणेकरून त्या काळ्या मिरीचा जो अर्क असतो तो त्या पाण्यात उतरला पाहिजे आणि हे पाणी अर्ध झालं पाहिजेत, म्हणजे त्या पाण्याला आटवायचं आहे. हे पाणी काय करायचे बघा, जो तुमच्या घरात व्यसन करीत असतो ना त्याला हे पाणी तुम्ही द्यायचे आहे. कधी द्यायचे आहे तर सकाळी तुम्ही म्हणताल तो दिवसभर फिरून आल्यावर सायंकाळी किंवा रात्री देतो, तर तसं अजिबात चालणार नाही. तो व्यक्ती घरातून बाहेर जाण्याच्या आधी त्याला हे पाणी द्यायचे आहे. त्या पाण्याचे काय होणार आहे तर बघा, त्या व्यसनाधीन माणसाला एक तलप लागलेली असते, त्याला सारखं वाटतं की आपल्याला दारू प्यायची आहे. अशी जी तलप होते ना ती तलप या पाण्यामुळे पूर्णपणे कमी होते. तर तुम्हाला हे पाणी त्यांना 45 दिवस सलग सकाळी सकाळी अनुशापोटी प्यायला द्यायचे आहे. तुम्हाला थोडं कष्ट पडेल, पण त्या व्यक्तीला सुधरवायचे असेल तर थोडं कष्ट आपण केलं पाहिजे. <clears throat> तुम्हाला ते पाणी त्याच्यापर्यंत पोहोचवायचंच आहे. ते स्वतः घेणार नाहीत, त्यांना भाजीमधनं तसं इतर काहीतरी आपण ज्यूस वगैरे दिला किंवा काहीही लिक्विड फॉर्ममध्ये काही त्यांना आपण जर दिलं तर अशामध्ये ते पाणी मिक्स करून तुम्ही देऊ शकता. आता आपण पाहू दुसरा उपाय. <clears throat> हा उपाय किंवा सेवा आपण सकाळ किंवा संध्याकाळसुद्धा करू शकतो. जर सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळी केली तर अतिउत्तम. एक पाण्याचा ग्लास घ्यायचा. आपल्या घरात देवघरात स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल, अशा ठिकाणी आपल्याला बसायचं आहे. एक ग्लास आपल्याला पाणी घ्यायचे, त्या पाण्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि उजवा हात ठेवून मोठ्याने आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर हे तारक मंत्राचे पाणी आपल्याला व्यसन करणाऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवायचे आहे. हे तीर्थ म्हणू शकता तुम्ही, त्याला जेवताना ग्लासात हे तीर्थ देऊ शकता. त्याची बॉटल असेल तर बॉटलमध्ये भरून ठेवायचे. हे तीर्थ त्याला प्यायलाच द्यायचे. ही सेवासुद्धा आपणास मनोभावे आत्मीयतेने 45 दिवस करायचे आहे. ही सेवा करताना <clears throat> मासिक धर्म सूतक असेल तरी तुम्ही ही सेवा करू शकता. पाण्याने भरलेला ग्लास घ्यायचा आणि तारक मंत्र मोबाईलवर 11 वेळा लावायचा आणि हा मोबाईल ग्लास शेजारी ठेवायचा. पण स्वामीसमोर न बसता बाजूला बसायचे आणि स्वामींना हात जोडून प्रार्थना करायची, माझी ही सेवा तुम्ही मान्य करून घ्या. हे जे काही मी करत आहे ते माझ्या संसारासाठी करते, अगदी मनापासून करते. त्याला तुमचा आशीर्वाद मला मिळू दे. माझ्या नवऱ्यावर, माझ्या प्रपंचावर तुमचा कृपा आशीर्वाद असू दे. हे माऊली, मी जेही काय करते त्यात मला यश दे. हे उपाय करताना तुमच्या मनात श्रद्धा, विश्वास हवी, तरच फरक तुम्हाला पडेल. तुम्हाला नक्कीच फरक पडेल. फक्त स्वामींचं नाव घ्या आणि ही सेवा करा. तुमच्या सर्व संकटे स्वामी दूर करतील, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी पूर्ण करतील. असे छोटेसे दोन उपाय आहेत, एक काळे मिरीचे आणि दुसरा उपाय म्हणजे तारक मंत्राचे पाणी. हे तुम्ही 45 दिवस नक्की करा, बघा फरक पडलाच पाहिजेत. आपल्या दिंडोरीतील गुरुमाऊलींनी हा उपाय सांगितला आहे. सर्वांनी मनोभावे करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक सर्वांचे स्वामी समर्थ.